डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे साहित्य संमेलन अजेंडा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. साहित्य आणि राजकारण याचा परस्पर संबंध तुम्ही सगळे जाणताच. त्याच्याही पुढे जाऊन साहित्य संमेलन आणि सत्ताधारी यांचा संबंध कसा असतो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे साहित्य संमेलन अजेंडा. सत्तेच्या सावटाखाली साहित्य संमेलन झाकले जाते. सत्तेच्या सावटाखाली साहित्य संमेलन झाकले जाते. सत्ताधाऱ्यांच्या रंगात साहित्य संमेलन माखले जाते. सत्ताधाऱ्यांच्या रंगात साहित्य संमेलन माखले जाते. साहित्य संमेलन माखले जाते. अर्थात जे सत्ताधारी त्यांचं वर्चस्व, त्यांचा पगडा, त्यांची छाप साहित्य संमेलनावरती असते, हे प्रतिपादन करणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेच्या सावटाखाली साहित्य संमेलन झाकले जाते. सत्तेच्या सावटाखाली साहित्य संमेलन झाकले जाते आणि सत्ताधाऱ्यांच्याच रंगात साहित्य संमेलन माखले जाते. सत्ताधाऱ्यांच्याच रंगात साहित्य संमेलन माखले जाते. साहित्य संमेलन माखले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, निर्भय व्हा निर्धास्त व्हा. असं कोण सांगतं? सत्ताधारी तमाम साहित्यिकांना उपदेशाचे डोस पाजतात साहित्य संमेलनामध्ये. म्हणून निर्भय व्हा निर्धास्त व्हा, निर्भय व्हा निर्धास्त व्हा असे उपदेशाचे डोस असतात. निर्भय व्हा निर्धास्त व्हा असे उपदेशाचे डोस असतात. संमेलनात मिरवून घेण्याचे सगळ्यांनाच खूप सोस असतात. संमेलनात मिरवून घेण्याचे सगळ्यांनाच खूप सोस असतात. सगळ्यांनाच खूप सोस असतात. अध्यक्ष तेच, कार्यकारी अध्यक्ष तेच, निमंत्रक तेच, स्वागताध्यक्ष तेच, उद्घाटक तेच, समारंभाचे प्रमुख पाहुणे तेच. म्हणून निर्भय व्हा निर्धास्त व्हा, निर्भय व्हा, निर्धास्त व्हा असे उपदेशाचे डोस असतात. निर्भय व्हा, निर्धास्त व्हा असे उपदेशाचे डोस असतात. संमेलनात मिरवून घेण्याचे सगळ्यांनाच खूप सोस असतात. संमेलनात मिरवून घेण्याचे सगळ्यांनाच खूप सोस असतात. सगळ्यांनाच खूप सोस असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे वात्रटिकेचं शीर्षक कसं सार्थ आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, ज्या त्या सरकारचे अजेंडे, ज्या त्या सरकारचे अजेंडे संमेलनातून राबवले जातात. ज्या त्या सरकारचे अजेंडे संमेलनातून राबवले जातात, जसे कोकिळेच्या घरामध्ये कावळ्याचे अंडे उबवले जातात. कोकिळेच्या घरामध्ये कावळ्याचे अंडे उबवले जातात, जसे कोकिळेच्या घरामध्ये कावळ्याचे अंडे उबवले जातात. तुमची इच्छा असो वा नसो, हे सगळं करून घेतलं जातं किंवा केलं जातं. म्हणून पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं, ज्या त्या सरकारचे अजेंडे, ज्या त्या सरकारचे अजेंडे संमेलनातून राबवले जातात, ज्या त्या सरकारचे अजेंडे संमेलनातून राबवले जातात, जसे कोकिळेच्या घरामध्ये कावळ्याचे अंडे उबवले जातात, जसे कोकिळेच्या घरामध्ये कावळ्याचे अंडे उबवले जातात, कावळ्याचे अंडे उबवले जातात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं साहित्य संमेलन अजेंडा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.